Shri Navnath Bhaktisar Adhyay सव्वीस. तो कमट कुंभार मजल दरमजल करीत सहकुटुंब सहपरिवार अवंतीनगरीस येऊन पोचला. तेथे एका कुंभाराकडे जागा पाहून बिऱ्हाडास राहिला. तो सत्यवतीस आपल्या मुलीप्रमाणे पाळी. एके दिवशी सत्यवतीने आपल्या पतीस पाहावयाचे आहे असे त्या कमट कुंभारास सांगितले व तिच्या म्हणण्याप्रमाणे त्याने भेट करून देण्याचे कबूल केले. मग रात्री तो गाढवापाशी गेला व त्यास म्हणाला, गंधर्व महाराज, तुमच्या म्हणण्याप्रमाणे राजाने आपली कन्या तुम्हांस अर्पण केले. ती सत्यवती तुमची वाट पाहत आहे व माझ्याही मनात तुम्ही उभयतांनी आता आनंदाने वागावे असे आहे. हे कमटाचे भाषण ऐकून गंधर्व म्हणाला, लग्नाचा मंगल सोहाळा अद्याप पावे तो कोणत्याही प्रकाराने झाला नाही, तरी पण असुरी गांधर्व विवाह करून सत्यवतीचा मी स्वीकार करीन. हे ऐकून कमट म्हणाला, महाराज, आपण म्हणता ही गोष्ट खरी आहे, परंतु आपण पशुच्या देहाने वागत आहात. अशा अवस्थेत मनुष्याचा संग होईल कसा? हा माझा संशय फेडून आपल्या स्त्रीचा अंगीकार करावा. ते भाषण ऐकून गंधर्वाने उत्तर दिले की तिला ऋतुकाळ प्राप्त झाला म्हणजे चौथ्या दिवशी मी माझे मूळ स्वरूप प्रकट करून स्त्रीची मनकामना पूर्ण करीन. यास्तव तिचा चौथा दिवस मला कळवावा. हे भाषण ऐकून त्यास परमानंद झाला. त्याने ही गोष्ट सत्यवतीस सांगितली, तेव्हा तिलाही आनंद झाला. पुढे काही दिवस लोटल्यानंतर सत्यवती ऋतुस्नान होऊन चौथा दिवस प्राप्त झाला. त्या दिवशी कमटाने जाऊन गंधर्वास सांगितले. ते ऐकताच त्याने गाढवाचा वेश टाकून सुरोचन गंधर्वीचे स्वरूप प्रकट केले. नंतर त्याने जडावाचे दागिने घातले व भरजरी पोशाख केला. त्यामुळे सूर्याप्रमाणे लखलखीत तेज पडू लागले. ते तेजस्वी रूप पाहून कमटाचा आनंद पोटात मावेनासा झाला. स्वर्गीच्या रत्नाचे आज प्रत्यक्ष आपल्या घरी दर्शन झाल्याने आपण धन्य झालो असे त्यास वाटले. सत्यवती दैववान म्हणून हे पुरुषरत्न तिला प्राप्त झाले असे अनेक दृष्टांत योजून तो आनंदाने सुरोचनाच्या पाया पडला व विनंती करू लागला, महाराज, मी अज्ञानी आहे. मी दुष्टाने तुमची योग्यता न जाणता तुम्हास बहुत कष्ट दिले. तुमच्या पाठीवर ओझी घातली, वाहनासारखा उपयोग केला व निर्दयपणाने मारलेही, तरी मजकडून अज्ञानपणे झालेले अपराध पोटात घालून त्यांची क्षमा करून मला पदरांत घ्यावे, असे म्हणून त्याने पायांवर मस्तक ठेविले. मग कमटाने सुरोचन गंधर्वास हाती धरून घरात नेले व सत्यवती त्याच्या स्वाधीन करून तिचा प्रतिपाळ करण्यासाठी विनंती केली.
मग ती उभयता एकांतात गेली. तिने त्याची षोडशोपचारे पूजा केली. मग गांधर्व विवाह करून उभयता अत्यंत प्रीतीने रम्माण झाली. त्याच रात्रीस सत्यवतीस गर्भसंभव झाला. गंधर्वाने तिला आपणास शाप दिल्याबद्दलचा सविस्तर मजकूर निवेदन केला. शेवटी तो म्हणाला, हे सत्यवती, तुला पुत्र झाला म्हणजे मी स्वर्गी गमन करीन. तुझा तो पुत्र मोठा योग्यतेस चढेल व विक्रम या नामवाने सार्वभौम राजा होईल. धैर्य, उदारपणा हेही गुण त्याच्या अंगी पूर्ण असतील व तो शककर्ता होईल. असं पुत्ररत्न तू प्रसवलीस म्हणजे मी तुझ्या ऋणातून मुक्त झालो असे समज. मी शापमुक्त होऊन तुला टाकून स्वर्गास गेल्यानंतर तू मजविषयी बिलकुल दुःख मनात आणू नकोस. त्या पुत्रापासून तुला अनेक सुखे प्राप्त होतील. असा तिला बोध करून पुन्हा वेश पालटून सुरोचन गंधर्व गाढव होऊन राहिला. सत्यवतीविषयी लोकांच्या मनात संशय येऊन ही मुलगी कोण आहे असे जो तो कमटास विचारी. तेव्हा तो त्यास सांगे की ही माझी मुलगी आहे. बाळंतपणासाठी मी तिला माहेरी आणले आहे. पुढे नऊ महिने भरल्यावर उत्तम वेळेवर ती प्रसूत होऊन पुत्ररत्न झाले. बारावे दिवशी बारसे करून मुलास पाळण्यात घालून त्याचे नाम विक्रम असे ठेविले. अस्तमान झाल्यावर सुरोचन गंधर्वाने गाढवाचा वेश पालटून आपले रूप प्रगट केले व घरात जाऊन स्त्रीपासून मुलास मागून घेतले आणि त्याचा मुखचंद्र पाहून तो शापमुक्त झाला. त्याच वेळी त्यास आणाव्यासाठी इंद्राने मातलीस विमान देऊन पाठविले. तो अवंतीस आल्यावर कमटाकडे गेला. त्यावेळेस सुरोचन परमस्नेहाने मुलाचे मुके घेत बसला होता. इतक्यात मातली त्याच्याजवळ गेला. त्यास म्हणाला, गंधर्वनाथ, तुम्हास नेण्यासाठी इंद्राच्या आज्ञेने मी विमान घेऊन आलो आहे, तर आता हा पुत्रमोह सोडून विलंब न लावता विमानारूढ व्हावे. अमरनाथ वाट पाहत बसला आहे.